Amit Shah, S Jaishankar, JP Nadda, Shivraj Singh Chauhan यांच्यासह केंद्र सरकारच्या बहुतांश मंत्र्यांनी कार्यभार स्वीकारत त्वरित कामाला केली सुरुवात. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेसह माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा स्वीकारला कार्यभार. भूपेंद्र यादव, मनोहरलाल, गिरिराज सिंग, सुरेश गोपी यांनीही आपापल्या खात्यांचा कार्यभार स्वीकारला. भारतीय जनता नेहमीच शांतता, स्थैर्य आणि प्रगतिशील कल्पनांची पुरस्कर्ती. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलेल्या अभिनंदनपर संदेशावरती पंतप्रधानांचं प्रतिपादन. नीटच्या फेरपरीक्षेची आणि काउन्सिलिंगला स्थगिती देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. परीक्षेतल्या घोळाबद्दल स्पष्टीकरण देण्याचे NTAला दिले निर्देश. सोयाबीन आणि कापसाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करणार. कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आश्वासन. विधान परिषदेच्या चारही जागांवरती शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं परस्पर उमेदवारी अर्ज भरल्याबद्दल नाराजी व्यक्त करत घटक पक्षांशी चर्चा करून प्रश्न सोडवण्याची नाना पटोले यांनी व्यक्त केली भूमिका. आणि भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि सुमित नागल ATP रँकिंगच्या आधारावरती पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी ठरले पात्र. नमस्कार, साडेचारच्या या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्रीय मंत्रिमंडळाचं खाते वाटप काल जाहीर झाल्यानंतर अनेक मंत्र्यांनी कार्यभार स्वीकारत कामाला सुरुवात केली आहे. अमित शहा यांनी गृह आणि सहकार मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. भारत फर्स्ट आणि वसुधैव कुटुंबकम ही देशाच्या परराष्ट्र धोरणाची मार्गदर्शक तत्व राहतील असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं परराष्ट्र व्यवहार धोरण अतिशय यशस्वी राहील असा विश्वास परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी व्यक्त केला आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर ते आज बोलत होते. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जगभरामध्ये भारताची मान अधिकच उंचावल्याचंही ते म्हणाले. संकट काळामध्ये मदतीसाठी धाव घेणारा भारत हा आपला खरा मित्र असल्याची भावना इतर देशांमध्ये दृढ झाली आहे आणि भारताचा प्रभाव हळूहळू वाढत असल्याचंही ते म्हणाले. चीन आणि पाकिस्तान यांच्याशी सीमेसंदर्भातल्या मुद्द्यांवरती तोडगा काढण्यावरती भारताचा भर राहील. सरहद्दीपलीकडच्या दहशतवादावरती भारताला तोडगा काढायचा आहे असंही ते म्हणाले. सलग तिसऱ्यांदा निवडून येणं ही मोठी कामगिरी असल्याचं सांगत भारतामध्ये राजकीय स्थैर्य असल्याची प्रचिती जगाला येत असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं.
अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचाही कार्यभार त्यांनी आज स्वीकारला. यावेळी माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन आणि सचिव संजय जाजू यांनी वैष्णव यांचं स्वागत केलं. जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशसेवेसाठी पुन्हा कौल दिल्याचं अश्विनी वैष्णव म्हणाले. गेल्या 10 वर्षांमध्ये पंतप्रधानांनी जनतेच्या जीवनामध्ये प्रचंड परिवर्तन घडवून आणल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक क्रमवारीमध्ये भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या स्थानावर आल्याचंही ते म्हणाले.
11वें स्थान से 5वें स्थान पे लाएं, जन जन के जीवन में एक बहुत बड़ा चेंज लाएं। इसी भावना के साथ प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की सरकार जो आशीर्वाद दिया है जनता ने मोदी जी को, उस आशीर्वाद को फलीभूत करने के लिए उसी भावना के साथ, जनता की सेवा की भावना के साथ काम करें।
भूपेंद्र यादव यांनी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. एक पेड माँ के नाम या अभियानामध्ये संस्था, स्वयंसेवी संस्था आणि समाजाचा सहभाग अपेक्षित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मिशन साकारण्यासाठी आपलं मंत्रालय काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मैं सबसे पहले यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के प्रति आभार और कृतज्ञता व्यक्त करता हूं कि उन्होंने मुझे एक अहम मंत्रालय की जिम्मेदारी पुनः प्रदान करी है। इस जिम्मेदारी को मैं निर्वहन करने के लिए पूरी तत्परता के साथ कार्य करूंगा। माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा एक पेड़ मां के नाम, जिस तरह का जलवायु तापमान, बायोलॉजिकल डाइवर्सिटी के चैलेंजेस, डेजर्टिफिकेशन ऑफ लैंड के चैलेंजेस जो हैं, उसके लिए एक पेड़ मां के नाम, सभी एक पेड़ अपनी मां के साथ जाकर के जरूर लगाएं। उनकी स्मृति ना हो तो स्मृति में लगाएं, लेकिन धरती मां को हरा भरा बनाने के लिए इसको जिम्मेदारी के साथ करें।
JP Nadda यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याण तसंच रसायन आणि खत मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी या खात्याचे राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि अनुप्रिया पटेल उपस्थित होते. संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचा पदभार किरेन रिजिजू यांनी स्वीकारला. शिवराज सिंग चौहान यांनी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. शिवराज सिंग चौहान यांनी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाचा कार्यभार आज स्वीकारला.
ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दळणवळण मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. मनोहर लाल यांनी ऊर्जा मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री RK Singh हे देखील उपस्थित होते. गिरिराज सिंग यांनी वस्त्रोद्योग मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला, तर सर्बानंद सोनोवाल यांनीही बंदरं आणि जलमार्ग मंत्रालयाचा कार्यभार आज स्वीकारला. लोक जनशक्ती पार्टीचे चिराग पासवान यांनी अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. आपल्यावरती सोपवण्यात आलेली जबाबदारी कठोर मेहनत आणि पूर्ण निष्ठेने पार पाडणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
वाला समय फूड प्रोसेसिंग का ही है। ये एक ऐसा विभाग है, ये एक ऐसा क्षेत्र है जिसको अभी पूरी तरीके से बनिस्बत बाकी देशों के एक्सप्लोर नहीं किया गया है। ये एक ऐसा विभाग है जो सीधा किसानों को मदद पहुंचाने का काम करेगा, जो किसानों की आय को बढ़ाने का काम करेगा, जिस लक्ष्य के साथ हमारी केंद्र की सरकार आगे बढ़ने का प्रयास कर रही है। कृषि प्रधान देश है हमारा, और ऐसे में मेरा खुद का विजन, जिसमें मैंने हमेशा इस बात का जिक्र किया है कि ज़्यादा से ज़्यादा प्रोसेसिंग यूनिट्स होने चाहिए ताकि किसानों को उनके उत्पादन का उचित दाम मिल सके, उनके आय में वृद्धि हो सके। ऐसे में मैं मानता हूं कि इस विभाग की आने वाले दिनों में एक अहम भूमिका होगी।
पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचा कार्यभार हरदीप सिंग पुरी यांनी स्वीकारला. गजेंद्र सिंग शेखावत यांनी संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचा कार्यभार जीतनराम मांझी यांनी स्वीकारला. CR Patil यांनी जलशक्ती मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. मनसुख मांडविया यांनी युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचा कार्यभार आज स्वीकारला. प्रल्हाद जोशी यांनी ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण तसंच नवी आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. अन्नपूर्णा देवी यांनी महिला आणि बालकल्याण मंत्रालयाची जबाबदारी स्वीकारली. राजीव रंजन यांनी मत्स्योद्योग, पशुसंवर्धन मंत्रालयाची सूत्र हाती घेतली. राम मोहन नायडू यांनी नागरिक उड्डयन मंत्रालयाचा कार्यभार आज स्वीकारला. विविध राज्यमंत्र्यांनीही आज आपला कार्यभार स्वीकारून कार्यालयीन कामकाजाला सुरुवात केली. सुरेश गोपी यांनी पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून आपला कार्यभार स्वीकारला. या पदाची जबाबदारी मोठी आहे आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली आपण देशाच्या विकासामध्ये योगदान देऊ, अशी प्रतिक्रिया त्यांनी केली. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरीही यावेळेला उपस्थित होते.
जितेंद्र सिंग यांनी आज कार्मिक आणि सार्वजनिक तक्रार, निवृत्तीवेतन आणि प्रशिक्षण मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. पंतप्रधानांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली गेली 10 वर्ष सुरू असलेली क्रांतिकारी प्रशासनिक सुधारणांची मालिका यापुढेही सुरू राहील असं ते म्हणाले. कीर्तिवर्धन सिंग यांनी पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. मंत्रालयाचा पदभार स्वीकारण्यापूर्वी सिंग यांनी आपल्या निवासस्थानी वृक्षारोपण केलं. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचा स्वतंत्र कार्यभार सोपवण्यात आलेले जयंत चौधरी यांनी आज राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यामध्ये आपलं मंत्रालय महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. संजय सेठ यांनीही संरक्षण राज्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. यापूर्वी त्यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचीही भेट घेतली. एल मुरुगन यांनी आज माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारली. सरकारी योजना आणि धोरणं देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद आवश्यक आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पवित्रा मार्गेरिटा यांनी वस्त्रोद्योग मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. माजी वस्त्रोद्योग मंत्री पियुष गोयल यावेळी उपस्थित होते. अर्जुन राम मेघवाल यांनी कायदे आणि न्याय मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. त्यांच्याकडे या मंत्रालयाचा स्वतंत्र कार्यभार सोपवण्यात आलाय. प्रतापराव जाधव यांनी आज आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली. मरणोत्तर अवयवदान करणाऱ्यांचं प्रमाण वाढणं गरजेचं आहे आणि यासाठी आपणही मरणोत्तर अवयवदान करण्याचा संकल्प केला असल्याचं जाधव यांनी सांगितलं.
अंग प्रत्यार्पण करण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं, लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. या अगोदर सुद्धा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवल्या गेली. अनेक सेलिब्रिटी असतील, मोठमोठे राजकीय पदावरील लोक असतील, यांनी सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे. आजचा हा पदभार सांभाळत असताना मी आज सुद्धा असं घोषित करतो की मी सुद्धा मृत्यूपरांत माझं अंगदान किंवा जे अवयवदान असते ते त्या ठिकाणी मी करीन.
मुरलीधर मोहोळ यांनी सहकार मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला. त्यापूर्वी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. विकसित भारताचा संकल्प साध्य करण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार मंत्रालय महत्त्वपूर्ण योगदान देईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. श्रीपाद येसो नाईक यांनी नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून पदाची जबाबदारी स्वीकारली. रक्षा खडसे यांनी युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. रामदास आठवले यांनीही सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री म्हणून पदाचा कार्यभार आजच स्वीकारला.
भारतीय जनतेनं नेहमीच शांतता, स्थैर्य आणि प्रगतिशील कल्पनांचा पुरस्कार केला आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी सोशल मीडियावरून केलेल्या अभिनंदनाला पंतप्रधानांनी उत्तर दिलं. जनतेचं कल्याण आणि सुरक्षा यांना आपलं नेहमीच प्राधान्य राहील असंही पंतप्रधानांनी म्हटलंय. या निवडणुकांमधलं भाजपचं यश नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरचा जनतेचा विश्वास दर्शवत असल्याचं शरीफ यांनी म्हटलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाभ्यासाला आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग करण्याचं आवाहन केलंय. योगाभ्यास आपल्याला अपार शांती आणि जीवनातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सामर्थ्य देत असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. 21 जूनला साजऱ्या होणाऱ्या 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पंतप्रधानांनी योगासनांशी संबंधित काही व्हिडिओ आज समाज माध्यमांवरती सामायिक केले. योग दिवस जवळ येत असल्यानं वेगवेगळी योगासनं आणि त्यांचे लाभ याबाबत मार्गदर्शन करणारे हे व्हिडिओ असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. त्यामुळे नियमितपणे योगाभ्यास करण्यासाठी प्रेरणा मिळेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. योगाभ्यासानं जगातल्या सर्व सांस्कृतिक आणि भौगोलिक मर्यादा ओलांडल्या आहेत आणि जगभरामध्ये लाखो नागरिकांना एका समान धाग्यानं एकत्र बांधण्याची किमया साधली आहे असंही त्यांनी म्हटलंय. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोज सिर्फ 2 सेंट्रम ऑस्टोकैल्शियम लगते हैं आपकी विटामिन डी और कैल्शियम की कमी को पूरा करने में। दो हड्डियों को दम विद सेंट्रम ऑस्टोकैल्शियम।
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही RBI म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही 70 पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. RBI म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
सुमन, फर्स्ट एड बॉक्स मधली सर्व क्रीम्स आण.
सर्व नाही, फक्त इंडियाचे नंबर 1 सिप्लाचं सिप्लाडीन. याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही. सिप्लाडीन.
केंद्राकडून राज्यांना जून महिन्यासाठी संकलित करांपैकी 1,39,000 कोटी रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली आहे. या रकमेमुळे राज्य सरकारांना विकास कामांना गती देता येईल आणि भांडवली खर्चासाठीही त्याचा उपयोग होईल असं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. उत्तर प्रदेशाला 25,000 कोटी रुपये, बिहारला 14,000 कोटी तर मध्य प्रदेशाला 11,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत.
2024-25 साठीच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये संकलित करांपैकी राज्यांना 22,20,000 कोटी रुपये वितरित करण्याचा प्रस्ताव आहे. जून 2024 साठीच्या नियमित रकमेबरोबरच आणखी एक हप्ता वितरित केला जाईल असंही वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. नीट परीक्षा रद्द करून फेरपरीक्षेची मागणी करणाऱ्या याचिकेसंदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयानं नॅशनल टेस्टिंग एजन्सीला नोटीस जारी करत उत्तर द्यायला सांगितलं आहे. या गोंधळामुळे इतक्या महत्त्वाच्या परीक्षेचं पावित्र्य धोक्यात आलंय असंही न्यायालयानं म्हटलंय. मात्र ही परीक्षा रद्द करायला तसंच काउन्सिलिंगला स्थगिती द्यायलाही न्यायालयानं नकार दिलाय. या प्रकरणी आता पुढची सुनावणी 8 जुलैला होणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीची प्रवेश परीक्षा नीटच्या निकालांमध्ये अनियमिततेची आणि पेपरफुटीची तक्रार करत पुन्हा परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवरती आज सुनावणी झाली. याच परीक्षेसंदर्भातल्या आणखी एका याचिकेमध्ये अनेक उमेदवारांना वाढीव गुण अर्थात ग्रेस मार्क्स देण्याच्या निर्णयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. आणखी एका याचिकेमध्ये उमेदवारांना मनमानी पद्धतीनं वाढीव गुण दिल्याचा आरोप करत त्यालाही आव्हान देण्यात आलंय. या गुणांमुळे एकाच केंद्रातल्या 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले आहेत. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष तपास समिती स्थापन करण्याची मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. त्यावर अद्याप सुनावणी झालेली नाही. सोयाबीन आणि कापसाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्यासाठी केंद्र सरकारशी आपण चर्चा करू अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सोयाबीनला किमान 5,000 रुपये हमी भाव देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं ते म्हणाले. रब्बी हंगामातल्या पिकांचे हमीदर निश्चित करण्यासाठी आज केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीचं मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये बोलताना मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलं. ज्वारी पिकाचं खरीपासोबतच रब्बी हंगामातही उत्पादन कशाप्रकारे घेता येईल यावरही सरकार विचाराधीन आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. कांदा प्रश्नाबाबत केंद्रीय कृषी मंत्र्यांशी चर्चा करू आणि ही चर्चा सकारात्मक होऊन राज्याला त्याचा निश्चितच फायदा होईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
बात है कापा सोयाबीन का, उसको हमें थोड़ा ध्यान देना पड़ेगा, क्योंकि 5100 तो कम से कम सोयाबीन का MSP चाहिए। कि जल्दी हम कृषि मंत्री जी से समय लेकर ये सब बातें जो है MSP की वो उनके सामने रखेंगे। जो एक्चुअल जो फैक्ट है उनके सामने रखने की आवश्यकता है, क्योंकि हमारे आदरणीय मोदी जी से भी हमारी बात हो गई, ये इलेक्शन होने के बाद, चुनाव होने के बाद बात हो गई है, तो वो भी सोच रहे हैं कि कैसे इसमें रिफॉर्म करें, कैसे बदलाव करें, कैसे किसान को हम फायदा दे सकते हैं। आपने भी कहा कि मिलेट ज्वारी जो है, ज्वारी का जैसे खरीफ में होता है वैसे रबी में प्रोक्योरमेंट किया जाए, उसको उसमें भी हम लोग जरूर हमारा सरकार निर्णय लेगा, क्योंकि ज़्यादा खपत होती है, ज़्यादा डिमांड होता है।
राज्य विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी छाननीनंतर एकंदर 88 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर आणि नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा 4 जागांसाठी येत्या 26 जूनला मतदान होणार आहे. उद्यापर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. 1 जुलैला मतमोजणी होईल. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसनं मुंबईतून कोणताही अर्ज दाखल केलेला नसून ज्यांनी परस्पर अर्ज भरला आहे ते उद्या मागे घेतील. पण या निवडणुकासंदर्भामध्ये महाविकास आघाडी म्हणून सर्वांनी एकत्र येऊन चर्चा व्हायला हवी होती, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. ते आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. विधान परिषदेच्या चारही जागांसाठी मावियाचा घटक पक्ष शिवसेना ठाकरे पक्षानं परस्पर उमेदवार घोषित केल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी असल्याची चर्चा आहे. त्याबद्दल आज पटोले यांनी माहिती दिली. या संदर्भात शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन केला होता, पण त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. जागांमुळे दोन्ही पक्षांमध्ये निर्माण झालेला वाद चर्चेतून सोडवू असंही पटोले यांनी सांगितलं. नीट परीक्षेसंदर्भात प्रश्न विचारल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी आणि या परीक्षा रद्द कराव्यात अशी मागणी पटोले यांनी केली. काँग्रेस पक्षातर्फे उत्तर प्रदेशामध्ये धन्यवाद यात्रा काढण्यात येणार आहे. उत्तर प्रदेशातल्या सर्व 403 लोकसभा मतदारसंघामध्ये ही यात्रा जाणार आहे. या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशात काँग्रेस पक्षाला जास्त जागा मिळाल्या आहेत. मतदारांनी विशेषतः अमेठी आणि रायबरेली मतदारसंघातल्या मतदारांनी पक्षावरती दाखवलेल्या विश्वासाप्रती आभार प्रदर्शित करण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे. पक्षाचे माजी अध्यक्ष राहुल गांधी आणि पक्षाचे सचिव प्रियंका गांधी वाड्रा या यात्रेचं नेतृत्व करणार आहेत. सिक्कीमचे मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर प्रेमसिंग तमांग यांनी आज मंत्रिमंडळाची पहिली बैठक घेतली. मंत्रिमंडळानं भूस्खलनग्रस्त कुटुंबांसाठी सानुग्रह अनुदान आणि त्यांच्यासाठी घरं बांधायचा निर्णय यावेळी घेण्यात आला. सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढीला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. तर संजित खरेल यांची पुढील कामकाजासाठी हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. अरुणाचल प्रदेशामध्ये विधिमंडळ नेत्याची निवड करण्यासाठी भाजपानं ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद आणि खासदार तरुण चूग यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून निवड केली आहे. त्यांच्या देखरेखीखाली अरुणाचल प्रदेशचे नवे मुख्यमंत्री निवडले जातील. ओदिशा विधिमंडळ पक्षाची आज बैठक होत आहे आणि त्यामध्ये नेता निवडला जाण्याची शक्यता आहे. ओदिशामध्ये भाजपचे पहिले मुख्यमंत्री उद्या भुवनेश्वर इथं पद आणि गोपनीयतेची शपथ घेतील. ओदिशाचे नवे मुख्यमंत्री निश्चित करण्यासाठी भाजपच्या राष्ट्रीय नेतृत्वानं केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह आणि भूपेंद्र यादव यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. हे दोन्ही नेते ओदिशामध्ये विधिमंडळ पक्षाचा नेता निवडण्याच्या प्रक्रियेवरती देखरेख ठेवतील.
या पदासाठी सुरेश पुजारी, KV Singh आणि मोहनचरण मांझी यांची नावं चर्चेत आहेत. 147 सदस्यांच्या या विधानसभेमध्ये 78 जागांवरती विजय मिळवत भाजपानं बहुमत प्राप्त केलं आहे आणि त्यामुळे नवीन पटनायक यांच्या नेतृत्वाखालील बीजू जनता दलाची तब्बल 24 वर्षांची राजवट संपुष्टात आली. आंध्र प्रदेशामध्ये आज TDPच्या विधिमंडळ बैठकीमध्ये पक्षाध्यक्ष चंद्राबाबू नायडू यांची नेता म्हणून निवड करण्यात आली. आता TDP, Bhajpa आणि जनसेना युतीचं सरकार राज्यपालांची भेट घेत सरकार स्थापनेचा दावा करेल. त्यानंतर त्यांना सत्ता स्थापनेचं निमंत्रण मिळू शकतं. उद्या नियोजित मुख्यमंत्री तसंच मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशमध्ये TDPला 135, जनसेनेला 21 तर भाजपाला 8 जागा मिळाल्या आहेत. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं गाझामध्ये युद्धबंदी तसंच ओलिसांच्या सुटकेबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या प्रस्तावाला इस्रायल आणि हमास यांनी मंजुरी दिली आहे. या प्रस्तावासाठी परिषदेमध्ये झालेल्या मतदानामध्ये प्रस्तावाच्या बाजूने 14 मतं तर विरोधामध्ये एकही मत नव्हतं. रशियानं या मतदानामध्ये सहभाग घेतला नाही. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर, जिल्हा झटपट. नीट परीक्षेतल्या अनियमिततेवरून नागपुरामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आंदोलन. लातूरची विवेकानंद संस्कार संस्था, श्रीकिशन सोमाणी विद्यालय आणि ज्ञानप्रकाश शैक्षणिक संकुल यांच्या वतीनं शिक्षण क्षेत्रातल्या मान्यवरांच्या शिक्षण संवादाचं आयोजन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देवगिरी प्रांत संघचालक अनिल भालेराव यांनी केलं मार्गदर्शन. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक घटल्यानं कांद्याच्या दरामध्ये 5 ते 10 रुपयांनी झाली वाढ. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी विविध कृषी सेवा केंद्रांना अचानक भेट देऊन बियाणं आणि रासायनिक खतांच्या विक्रेत्यांकडील साठा नोंदवयांची केली तपासणी. अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव तालुक्यातल्या माहेगाव देशमुख शिवारामध्ये महसूल कर्मचाऱ्यांना वाळू तस्करांकडून मारहाण, 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. वर्ध्यामध्ये सौंदर्यीकरण आणि विकासाच्या नावाखाली तोडलेल्या कडुलिंबाच्या झाडाला श्रद्धांजली वाहत वृक्षप्रेमींचं आंदोलन. कोल्हापुरात चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात. राज्यात विविध ठिकाणी 65,000 वृक्ष लागवडीचा आणि संगोपनाचा केला आहे संकल्प. आणि Eco Club for Mission Life अंतर्गत वाशिम जिल्ह्यातल्या SMC शाळेमध्ये उन्हाळी शिबिराचा आज झाला समारोप.
भारतीय धावपटू गुलवीर सिंगनं अमेरिकेच्या पोर्टलँड इथं सुरू असलेल्या पोर्टलँड ट्रॅक स्पर्धेमध्ये रौप्य पदकाची कमाई केली आहे. पुरुषांच्या 5000 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये गुलवीर सिंगनं 13 मिनिटं आणि 18.92 सेकंदामध्ये हे अंतर पार करत रौप्य पदक जिंकले. या विजयानंतर तो 5000 मीटर धावण्याच्या प्रकारातला सर्वात वेगवान भारतीय धावपटू ठरला आहे. भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि सुमित नागल पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. हे दोन्ही खेळाडू ATP रँकिंगच्या आधारावरती पॅरिस ऑलिम्पिकमध्ये प्रवेश करण्यात यशस्वी झालेत. ATPच्या दुहेरीमध्ये रोहन बोपण्णा चौथ्या स्थानावर होता, तर पुरुष एकेरीमध्ये भारताच्या सुमित नागलनं त्याच्या आजवरच्या कारकिर्दीतलं सर्वोच्च 77वं स्थान मिळवत ऑलिम्पिकसाठी पात्रता गाठली आहे. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये काल न्यूयॉर्कमध्ये झालेल्या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेनं बांगलादेशवरती 4 धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेनं निर्धारित 20 षटकामध्ये 6 गडी गमावत 113 धावा केल्या. मात्र बांगलादेशाचा संघ हे आव्हान गाठू शकला नाही. बांगलादेशानं निर्धारित 20 षटकामध्ये 7 गडी गमावत 109 धावा केल्या. या स्पर्धेमध्ये आज पाकिस्तान आणि कॅनडा या संघांमधला सामना भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. आणि आता बातमी हवामानाची. देशामध्ये काही राज्यांमध्ये मान्सूननं दमदार हजेरी लावली असली तरी वायव्येकडच्या आणि पूर्वेकडच्या भागामध्ये अद्यापही उष्णतेची परिस्थिती कायम आहे. दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, बिहार, ओदिशा आणि झारखंड या राज्यांमध्ये उष्णतेची स्थिती आजही कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. राज्यामध्ये मात्र सर्वदूर मान्सूनचं आगमन झालंय. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरींनी नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. ठाणे जिल्ह्यामध्ये आज दुपारपासून जोरदार पाऊस झाला. शहरामध्ये अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचले, तर काही ठिकाणी झाडंही उन्मळून पडली. धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे या जिल्ह्यात सरासरी 123 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातल्या तेरणासह अनेक नद्या वाहत्या झाल्या आहेत. मृग नक्षत्राच्या पहिल्याच काही दिवसामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं शेतकरी आता खरीपाच्या आणि पेरणीच्या तयारीला लागले आहेत. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि अग्रणी नदीतल्या पात्रातलं पाणी पुलावरून वाहू लागलंय. या भागातल्या द्राक्षबागा पावसाच्या पाण्यानं तुडुंब भरल्या आहेत. तालुक्यामध्ये 2 दिवसामध्ये 75 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. येत्या 48 तासामध्ये दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी, तर उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी DD Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडललाही जरूर फॉलो करा. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर.
Amit Shah, S Jaishankar, JP Nadda, Shivraj Singh Chauhan यांच्यासह केंद्र सरकारच्या बहुतांश मंत्र्यांनी कार्यभार स्वीकारत त्वरित कामाला केली सुरुवात. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेसह माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा स्वीकारला कार्यभार. भूपेंद्र यादव, मनोहरलाल, गिरिराज सिंग, सुरेश गोपी यांनीही आपापल्या खात्यांचा कार्यभार स्वीकारला. भारतीय जनता नेहमीच शांतता, स्थैर्य आणि प्रगतिशील कल्पनांची पुरस्कर्ती. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलेल्या अभिनंदनपर संदेशावरती पंतप्रधानांचं प्रतिपादन. नीटच्या फेरपरीक्षेची आणि काउन्सिलिंगला स्थगिती देण्याची मागणी करणारी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली याचिका. परीक्षेतल्या घोळाबद्दल स्पष्टीकरण देण्याचे NTAला दिले निर्देश. सोयाबीन आणि कापसाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करणार. कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आश्वासन. विधान परिषदेच्या चारही जागांवरती शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं परस्पर उमेदवारी अर्ज भरल्याबद्दल नाराजी व्यक्त करत घटक पक्षांशी चर्चा करून प्रश्न सोडवण्याची नाना पटोले यांनी व्यक्त केली भूमिका. आणि भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि सुमित नागल ATP रँकिंगच्या आधारावरती पॅरिस ऑलिम्पिकसाठी ठरले पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.